भारतीय रेल्वेच्या तेरा गाड्यांच्या वाहतुकीला खोळंबा करून रेल्वेचं पंचेचाळीस लाख रुपयांचं नुकसान केल्याप्रकरणी रेल्वेच्या सेवानिवृत्त लोको पायलटवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक अठरा सप्टेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता ते दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी रात्री एक दरम्यान D M R office, railway lines, Modi colony इथं retired loco pilot S J Nigade यानं ऑफिसच्या गेटवर उभं राहून लोको पायलटला इच्छापूर्वक अटकाव केला आणि भारतीय रेल्वेच्या तेरा गाड्यांच्या वाहतुकीला खोळंबा करून रेल्वेचं पंचेचाळीस लाख एक हजार चारशे सत्तर रुपयांचं आर्थिक नुकसान केलं असून लोको पायलटला धमकावून कर्तव्यास न जाण्यास प्रवृत्त केलं आणि कर्तव्य करण्यापासून धाकानं परावृत्त केलं. म्हणून फिर्यादी कर्मी दल चालक रवींद्रनाथ प्रभुदास राय, वय अठ्ठेचाळीस, रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक एक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून एस जे निगडे याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करतायत.